राहाता तालुक्यातल्या खंडोबाची वाकडी येथे जय मल्हार आरती मंडळ आयोजित खंडेराय देव आणि नेवासा बुद्रुक येथील म्हाळसादेवी यांचा शुभविवाह शनिवार दिनांक तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी साडेबारा वाजण्याच्या शुभमुहूर्तावर खंडोबा मंदिर परिसरात मोठ्या उत्साहात पार पडला. या मंगलप्रसंगी पंचक्रोशीसह जिल्ह्यातील विविध तालुक्यातील भक्तमंडळी विवाहाच्या मुहूर्तावर उपस्थित होते. आदल्या दिवशी हळदीचा कार्यक्रम पार पडला, तर दुसऱ्या दिवशी सकाळी मिरवणुकीचा कार्यक्रम संपन्न झाला. सर्व भाविक भक्तांच्या उपस्थितीमध्ये मंडपात खंडेराय देवाचं आगमन झालं. मंगलाष्टकांसह विधिवत विवाह सोहळा देखील पार पडला. त्यानंतर सर्व भाविकांनी खंडोबा महाराज मंदिरात आरतीमध्ये सहभाग घेतला. आरती आटोपल्यानंतर उपस्थित सर्व भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. मागील वर्षापासून खंडोबा महाराज आरती मंडळाच्या वतीनं हा स्तुत्य उपक्रम राबवला जात आहे. हजारो भाविकांनी या भक्तिमय क्षणाचा अनुभव घेतला. खंडोबा महाराज आरती मंडळ आयोजित या नाविन्यपूर्ण उपक्रमास पंचक्रोशीतील नागरिकांनी उदंड प्रतिसाद दिला आणि आयोजकांचे कौतुक केले. सदर कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
अग्निदेव साक्षी लभिवारी, आई बापाची ही पुण्याई.
सावचित्ते सावधान राजेंद्र सावचित्ते.
गाव तालुका राहाता, जिल्हा अहिल्यानगर येथे श्री खंडोबा म्हाळसाई यांच्या विवाह सोहळ्यानिमित्त आज आम्ही इथं सर्व भाविक जमलेलो आहोत. मला सांगायला आनंद वाटतो, वाकडी गाव येथील आपला सेवाकाळ पूर्ण करून आलेले ज्ञानेश्वर कोते, गोरक्षनाथ साबदे हे खरं तर गव्हर्नमेंट सर्वंट, परंतु रिटायर झाल्यानंतर गावाची नाळ जपण्यासाठी त्यांनी गाव पातळीवर खंडोबा आणि म्हाळसाई ह्या विवाहाचं आयोजन त्यांनी नुकतंच सुरू केलं. हे त्यांचं तिसरं वर्ष आहे आणि या विवाह सोहळ्यासाठी आज नाशिक येथूनही बरीचशी मंडळी खास या कार्यक्रमासाठी आली. या विवाह सोहळ्याच्या प्रसिद्धी आता आजूबाजूच्या खेडोपाड्यात तसेच तालुक्यांमध्ये बऱ्यापैकी प्रसिद्धी झालेली आहे. आणि हा एक खरं तर रिटायरमेंट झालेला आहे, सेवानिवृत्त झालेला मंडळींनी हा जो कार्यक्रम सुरू केला, दर रविवारी वाकडी येथे सहभोजन अन्नदान हा कार्यक्रमसुद्धा त्यांनी चालू केलेला आहे. मी या जय मल्हार आरती मंडळाला खरोखर धन्यवाद देतो आणि थांबतो.
मल्हार. सालाबादप्रमाणे जय मल्हार ख- आरती मंडळ आयोजित खंडोबा देव व म्हाळसादेवी यांचा शुभविवाह वर्ष दुसरे यावर्षी संपन्न करण्यात आले. त्यासाठी काल न म्हाळसादेवीचं माहेर नेवासा बुद्रुक येथे जाऊन त्यांना घेऊन येऊन संध्याकाळी हळदीचा कार्यक्रम करण्यात आला व आज सकाळी खंडोबा देवाची मिरवणूक अ, साडेआठ वाजता सुरू करून खंडोबा वाक हनुमान मंदिर वाकडी येथे जाऊन परत मिरवणूक करून स ठीक साडेबारा वाजता लग्न लावण्यात आले व त्यासाठी लग्नानंतर अ, याचा कार्यक्रम अ, भोज अ, भो भोजनाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला होता. हे सगळं कार्यक्रम जय मल्हार आरती मंडळ स्थापन केल्यापासून सुरू झालेले आहेत व दोन ते अडीच वर्ष झाले अविरत दर रविवारी बाराच्या आरतीनंतर आमचा भंडारा होत आहे, अन्नदान होत आहे. पुढील माझे पाच महिनेसुद्धा बुकिंग झालेले आहेत असं मी अ, सांगतो आणि थांबतो. जय मल्हार, जय मल्हार.
एकंदरीतच राहाता तालुक्यातल्या खंडोबाच्या वाकडीमध्ये खंडेरायाचा हा अनोखा विवाह सोहळा मोठ्या भक्तिमय आणि मंगलमय वातावरणात सर्वांनीच अनुभवलाय. S nine मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, राहाता.